डॉन म्हणतात डॉन कुणाला म्हणतात डॉन समजलंच असेल. या बैलगाडी क्षेत्रातला डॉन म्हणजे एकमेव डॉन म्हणजे तोच, ज्याला बकासुर म्हणतात. त्यानं दाखवून दिला आज की जरी तो गटाला जरी त्याची हार झाली असेल तरी तो आज दुसरीकडे गेला आणि तिथं दोन फेरे परून गुलालासाठी पात्र राहिला. आणि तो जर पळाला असता तर नक्कीच तो आज एक नंबरचा मानकरी झालाच असता. कारण अं, तुम्हाला माहिती आहे बकासूर फायनलला का नाही पळाला, कारण जे बैलगाडी क्षेत्राचे जे नियम आहेत की बैल हा तीन फेरेच पळू शकतो, चार फेरे पळू शकत नाही. एक चांगला कमिटी होत कमिटीचा निर्णय होता आणि तो पाळला आपल्या वैभवनी आणि मोहिल शेठ यांनी. नक्कीच खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण तुम्हाला माहिती आहे, कारण चौथ्या फेराला बैल एवढा खूप दमतो, कोणताही असू द्या. जी बै बैलगाड्या संघटनेचे नियम आहेत ते सगळ्यांनीच पाळायला पाहिजे. तीन फेरे पळाला की बैल पळवायचा नाही. आणि असंच झालं, फायनलला बकासूर पळाला नाही, कारण जे नियम होते ते लागू झाले. त्याच्यामुळे आपल्या मोहिल शेठ धुमाळ यांनी पण निर्णय घेतला की बैल नाही पळवायचा. एक चांगला निर्णय आणि गट सुट्टाच होता. तुम्ही बघितलाय आपले बा- बकासूर कराडला गेलेला पाच लाखाच्या मैदानामध्ये आणि तिथं तुम्ही बघितलं जरा आपल्या गटाला हार झाली. असं काय एका पराभवाने त्याचं अस्तित्व संपणार नाही. तुम्हाला माहिती आहे बकासूर एक देवांचा देव आहे. चांगले चांगले बैल त्याने घडवलेत आणि एक नवीन चेहरा त्याला संधी दिली, परंतु तो बैल थोडंसं त्यानं फाटीत ओढलो आणि गाडी फॉल झाली. पण असो, एक छान गाडी पळाली आणि खूप खूप शुभेच्छा बकासूर आणि बलमाला, फायनलचे मानकरी झाले ते. धन्यवाद मित्रांनो.